Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय शिवाजी, जय भवानी. चला, तुम्ही आता हा जो किल्ला बांधला आहे, या किल्ल्याचा जो बांधायचा विचार आला तो कुणाच्या मनात आला पहिला?
माझ्या सगळ्यांच्याच मनात आला.
पण कल्पना कुणाची होती?
पण
सुरुवातीची कल्पना, ज्याच्या सुरुवातीला ज्याला वाटलं की आपण किल्ला बांधावा असं कुणाला वाटलं, असं पहिला विचार कुणाच्या मनात आला? ठीक आहे, नाव सांग तुझं.
कृष्णा हरिदास देसाई.
ठीक आहे. आणि शाळेत कितवीला जातोस?
आता 11वीला.
11वीला. एक चांगलं काम केलं. आणि याचं नियोजन तुम्ही कसं केलं?
सुरुवातीला पोरासनी सगळे गोळा केलं, पोरांचं मत घेतलं, पोरं करूया म्हटली.
हां,
मग माती आणाय आधी गावकऱ्यासनी विचारलं, जर इथे जागा देणार काय किल्ला बांधाय. मग गावकऱ्यांनी पण चांगला प्रतिसाद दिला. मग माती आणाय गेला आम्ही ट्रॅक्टर घेऊन.
ठीक आहे. ही ट्रॅक्टरनं सगळी माती आणली आणि त्याच्यावर
पाच ट्रॉली माती आणली. ते सगळं आखून घेतलं, मग ते माती टाकून ते असं रचत घेतलं. मग परत माती अशी माती टाकून घेतल्यावर परत आखलं सगळं. मग कट्टा करायला घेतला. कट्टा करायला 4 ते 5 दिवस गेले सगळं.
बरोबर. आणि हे जे आखलं सगळं व्यवस्थित, हे नेमकं कसं काय सुचलं, म्हणजे काय केलं नेमकं याच्यासाठी?
हां, गुगलवर मॅप काढला,
गुगलवर मॅप काढला आणि त्या मॅपनुसार त्याचं माहिती काढून घेतली.
ते मॅपनुसार आखलं, गुगलवर माहिती काढून.
कुठं केवढं उंच ठेवायचं, कुठं केवढं खाली सकल करायचं, म्हणजे जो त्या माहिती काढून घेतली.
हो, गुगलवरूनच माहिती काढली.
दुसरं काय कुठल्या इंजिनियरचा सपोर्ट घेतलेला नाही आहे.
नाही,
हे सगळं तुम्ही स्वतः सगळ्यांनी केले. एका एकाची नावं सांगा तुमची सगळ्यांची.
आदित्य गणपती देसाई.
दिग्विजय मारुती देसाई.
सुजल उमाजी देसाई.
स्वरूप श्रीकांत देसाई, विराज तुकाराम जाधव, दर्शन तुकाराम जाधव, विराज विलास सोरगे, राजवर्धन पांडुरंग जाधव, संस्कार संस्कृत.
छान केले तुम्ही. आणि ह्याला किती दिवस लागले करायला?
20 ते 25 दिवस लागले.
20 ते 25 दिवस लागले.
ठीक आहे. आणि आता याचं हे सगळं करत असताना तुम्हाला काय खर्च आला?
आला की मावळं
किती खर्च आला सगळं करायला?
4 ते 5 हजार पर्यंत आलं.
4 ते 5 हजार.
खर्च आला. मग तुम्ही सगळ्यांनी कंट्रीब्युशन करून काढलेत पैसे आणि गावकऱ्यांनी मदत केली.
आणि गावकऱ्यांनी
थोडी थोडी मदत केली.
ठीक आहे, ठीक आहे. आता यावेळी तुम्ही हा किल्ला बांधलाय, पुढच्या वर्षी तुम्हाला काय बांधायचा आहे? कोणता किल्ला बांधायचा आहे शिवाजी महाराजांचा?
नवीन कोणता तरी महाराजांचाच नवीन कुठला तरी.
आता हा बांधलेला आहे तो प्रतापगड, दुसऱ्या वेळी कुठला बांधणार आहे?
हां, ठरवलं नाही
ठरवलं नाही काय, परत काहीतरी नवीन काहीतरी ठरवू.
पण काहीतरी असंच करणार आहे तुम्ही,
समुद्रातला कुठला तरी बांधायचा असा विचार आहे आमचा.
असा विचार आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत.
Thank you.
एक मिनिट.
राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मागच्या वेळी आपण किल्ल्याचं काम चालू होतं आणि आम्हाला समजलं की सह्याद्रीत भुदरगड तालुका आणि अंतुर्ली गावात किल्ल्याचं बांधकाम चालू केलं आहे लहान मुलांनी. आणि हे समजल्यानंतर आम्ही इथं आलो आणि तुम्हाला ते बांधकाम चालू असताना दाखवायचा प्रयत्न केला. आणि आता किल्ल्याचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि साक्षात इथं प्रतापगड जिवंत केलेला आहे. यांनी या बालमावळ्यांचं पहिले मी अभिनंदन करतो. आणि अशा पद्धतीचं जे सामाजिक चांगलं काम ह्या जे लहान मुलांनी हातात घेतले हे वाखाणण्याजोगं आहे. कारण का आज मर्दानी खेळ आणि बऱ्याचशा गेम जे काय आहेत ते सगळे मोबाईलवर चालत आहेत आणि एखाद्या मातीपासून शेतकऱ्याच्या मुलांनी हा जो किल्ला बांधायचं जे काम केले ते खरोखर अगदी मनाला समाधान देणार आहे. आणि शिवाजी महाराजांनी जे जे काही बीज पेरलेलं आहे आपल्यात, त्या बीजाचाच हा परिणाम आपल्याला दिसतोय. आणि अशा पद्धतीनं हे जे गडाचं जे काम त्यांनी हातात घेतलेलं आहे आणि पुढच्या वेळी अजून तो दुसरा गड बांधणार आहेत, अशा पद्धतीचं एक सामाजिक बांधिलकी जपणारं जे काम याने हातात घेतले हे अगदी प्रशंसा करण्याजोगं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही जो किल्ला बांधलेला आहे याच्यासाठी आम्ही तुम्हाला सह्याद्री डिस्कवरीकडून शुभेच्छा देतो. आणि पुढच्या वेळी असाच एक नवीन वेगळ्या पद्धतीचा किल्ला बांधून समाजासाठी एक वेगळं, समाजातील जी मुलं आहेत त्यांच्यासाठी एक वेगळा तुम्ही आदर्श घडवाल अशी अपेक्षा ठेवतो आणि इथंच थांबतो. पुढील व्हिडिओत आपण नंतर सह्याद्री डिस्कवरीशी एक नवीन व्हिडिओत पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.